तर मित्रांनो, तुम्हाला पाठीमाग दिसतो जॅकी. आता मी त्याला आवाज देतो, बघू येतो का. जॅकी चाल, जॅकी इकडे ये, इकडं. असं आहे. दररोज मी व्यायामला येतो आणि व्यायामला आलो एक्झरसाईजला, इकडे थोडी एक्झरसाईज करतो, चालतो, थोडंसं पळतो, जसं आपल्याच्यानं होईल तसं. आणि आलो की मग ते दररोज जाता येता जाता येता माझी ह्याची ओळख झालेली आहे. ए कुठे गेलाच जॅकी, इकडे जॅकी इकडे. बघितलं म्हणजे ओळख. ए अरे कुठल्या जातीचं आहे समजत नाही, कुठे गेला रे जॅकी, ये इकडे. असं आहे. त्याचं नाव जॅकी, इंग्लिश नाव ठेवलं आहे. आणि इंग्लिश नाव ठेवलं तरी तो काय करतो, आवाज दिला की येतो, चल जॅकी चल चल इकडे चल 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 पळ पळ चल. ही करमणूक असते माझी सकाळ सकाळ जॅकी बरोबर. चल चल इकडे जॅकी. पळ. ए कुठे गेलास? आई मौज मजा मस्ती केली थोडीशी त्याच्याबरोबर. आले की तो इकडून तिकडं अर्धा किलोमीटर माझ्यावर जाणं येणं जाणं येणं पळणार, त्याच्याबरोबर पळायचं थोडंसं. थोडा व्यायाम बी होतोय, पळणं होतं जोरदार. ए इकडे जॅकी, अरे काय तू जॅकी, ये इकडे चल. हां चाल चाल. ऊ ऊ चल. पळ. असं कसं आहे, प्राण्याला दया लावली की तो बी आपल्याबरोबर राहतोय. सगळेच कुत्रे चावत नसतात. ए हा कुठल्या जातीचं आहे मला सांगता ना. जर कोणी कुत्र्याच्या म्हणजे माहितीतलं असेल तर त्यांनी सांगावं. तुम्हाला झूम करून दाखवतोय बघा, कुठल्या जातीचं आहे सांगा फक्त.
ये इकडं. ए यार, काय दगड खातोय? अरे त्या तोंडात दगड आहे. हा दगड टाक खाली, टाक खाली, टाक. अरे दगड टाक की खाली. तो चल. पळ. त्याची जागा बघितली का मागं? तुम्हाला दाखवतो. हे बघा, त्या बघा तिथे जाऊन थांबलाय. कटाळा. काय खातोय काय माहिती, कुठली तरी हड्डी मिळाली त्याला. त्याचा नाश्ता चाललाय सकाळ सकाळ. काय खातो रे? ऊस खातोय का? नाही नाही, वाळल्याला ऊस खातोय. <laughs> नाश्ता वगैरे काय नाही, हड्डी नाही, ऊस खातोय वाळल्याला. त्याला गोड लागायला आणि गोड लागायल्यामुळे खायला लागलाय. ए कुठं चाललास चाकी? <clears throat> चल पुढे चल चल पळ चल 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 पळ चल. आहे का मग? ए कुठं गेलास? अरे हा मग इकडे पुढे पडतोय. चला यात जास्त पळणं झाले. इथून तिथून पळत आलतो आणि इथं आल्यानंतर परत ह्याच्याबरोबर पळालो. तरी बी चालतोच मागं. कुठे गेला? ह्या खाली दिसतं का इथं? आता त्याचे फ्रेंड पुढनं काय आलेत. अरे बापरे, आता पळत त्याला ताण आले. नाही, आपल्याला वाटलं त्यांचे भांडणं होतील, पण भांडणं झाले नाही. ते गेले पुढं. ते बहुतेक ते जे पळतात रनर, त्यांच्याबरोबरचे ते दोन दिसतात आणि त्याच्यामुळे भांडणं झाले नाही. अरे ह्याच्या काय अंगात आले हे? असं का करायला जॅकी? चाल चल फास्ट चल. तर या ठिकाणी बघा. हो चला, तर जॅकीचा मित्र आलाय आणि दोघाची झाले खेळायला चालू झालेत आता. जॅकीचा मित्र आहे हा, दररोज दिसतोय मला येताना. जॅकी ए चला चला. ही आमचे फ्रेंड आहेत. दररोज सकाळी जेव्हा आम्ही वॉकिंगला येतो तेव्हा आमचे फ्रेंड हेच असतात. ए चल चला चला. छु, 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 चा, चा. चला झालं एन्जॉय. आमचेच मित्र झाले ते. दररोज जिथपर्यंत मी जातो तिथपर्यंत दोघंच असतात. आज कुठं चुकला होता काय माहिती, एक आला पण सापडला. ए चला चला मित्रांनो, ह्याची मजा बघा. समोरचे कुत्रे आहेत. छो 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 छो. तुम्हाला दिसतंय का समोर तिकडे बघा. ए बघा, त्या त्या तिकडनं कुत्रं दिसते. दिसते का तिथं? त्या त्या घराकडनं कुत्री ओरडतात. ए छू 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 छू. ए ह्याची मजा बघा आता. छू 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 छू. हो, ह्याच्या हाल बघा नुसतं. आपण फक्त छो म्हणले. छो डेअरिंग तर नाही. तिकडं तीन कुत्रे आहेत ना. आ, छू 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 छू. जागीला देणं घेणं नाही, कारण त्याची जात वेगळी आहे आणि ती पलीकडला आहे ती गावरान आहे काळं. छू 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 आ, छू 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 छू. याच बघा, ह्याला म्हणायचं गावरान. ही जाकी हे काय नाही, ह्याचं चाललं इकडे निवांत.
तिकडं तीन कुत्र्याची टीम आहे. तीन नाही, एक दोन, तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघा, दिसले का तिथं किती दिसल्यात? हे बघा, हे बघा, चार पाच कुत्रे बसले तिथे. हे बघा कसे आहे टीम बघा, एक दोन तीन चार, चार कुत्रे आहेत. आणि बहुतेक येतात का इकडं? नाही, ते तिकडं पळूनच गेले. तिकडे चार आहेत आणि इकडे झाडाच्या आतमध्ये एक, इकडे एक आहे. हे जे बघतोय ना, तुम्हाला आवाज येतोय, इथे एक आहे. आणि ह्याचा हाल बघा, हे गावरान कुत्रं टायगर, छू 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 छू. आणि ही जॅकी, ह्याला देणं घेणं नाही, ह्याची जात वेगळी आहे, त्याच्यामुळे हा काय भानगडीत पडला नाही. तुम्ही लढा नाहीतर मरा. हे गावरान म्हणजे जे म्हणतात ना खुजली, हे बघा, हे बघा कसं आहे, ह्याला म्हणायचं खुजली. देणं नाही आणि घेणं नाही, उगाच ओरडते. तर आता हे कुठपर्यंत मला सोडतात आणखीन? चला.